जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन करण्यात आलं. या निमित्ताने त्यांनी भक्तगणांना शुभेच्छा दिल्या.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायांचं पूजन करण्यात येत आहे. बुधवारी सायंकाळी 7:30 वाजता सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान होटगी रोड विमानतळावर सुरू असलेल्या कामांबद्दल अधिक माहिती देताना लवकरच या विमानतळावरून विमानसेवा सुरू होईल असं ते म्हणाले.
विमानतळच्या आता DGCAच्या टीम आला आहे, आज आणि उद्या ते पाहणी करणार आणि त्यानंतर त्यांचे काही मुद्दे असतील, मायनर पॉईंट्स असतील, त्याच्या ते पॉईंट्सच्या आम्हाला कंप्लायन्स करून त्याची त्रुटी पूर्तता करून, त्रुटी आम्ही नाही म्हणणार त्याला, त्यांनी जे पॉईंट सांगितलं ते पूर्ण करून आम्ही एक त्यांना अहवाल पाठवणार आणि त्यानंतर त्यांच्याकडून लायसन्स मिळणार. लायसन्सच्या जवळपास सप्टेंबर अँड ऑक्टोबरपर्यंत झाला पाहिजे असा माझी अपेक्षा आहे. आणि त्यानंतर मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल ॲव्हिएशनकडून ते जे जे रूट आहे, सोलापूर तिरुपती असो, बँगलोर असो, जे पण रूट असेल त्याचे ते टेंडर होणार, ते मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल ॲव्हिएशन करणार आणि एअरलाईन्स त्या टेंडरसाठी बिड करणार आणि जे हायेस्ट बिड आला ते एअरलाईन्सला तो संधी मिळेल ते रूटवर त्यांच्या एअरलाईन्सचे फ्लाईट सुरू करण्याची. तो लायसन्सपर्यंत जे जिल्हा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनचा जो हे होता तो ऑलमोस्ट 90% पूर्ण झाला आहे. लायसन्स जे आहे ते जवळपास सप्टेंबर अँड ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात लेटेस्ट लायसन्स मिळेल आणि त्यानंतर पुढील process ministry of civil aviation करेल तो टेंडर वेंडर रूटच्या टेंडर करण्याची, एवढेच आहे.
याप्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दीपक सोमा, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, सचिव विक्रांत कालेकर, सहसचिव रविकांत बगले, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, पूजा समिती प्रमुख महेश येमुल, राजू गायकवाड, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, महेश उंडाळे, महिला समिती प्रमुख अरुंधती शेटे, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप, दिनेश जगताप आदींची उपस्थिती होती.